राम राम मंडळी, disha sendriya shetichi मध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या कमेंटमध्ये बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की आम्हाला कांदा लागवड करायची आणि कांद्यावर पिवळेपणा येतोय, तर मग त्याच्यावर काय उपाय सांगा. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या घरच्या घरी एकदम सोपी आयडिया आहे बनवण्यासाठी. तर आपल्याकडं देशी गाय तर प्रत्येक शेतकऱ्याकडे असतीच, मग त्याच्यात तुम्ही गिर गाय बी घेऊ शकतात, खिलार गाय किंवा गावरान गाय, भाकड गाय एखादी जरी असली तरी पण तुम्ही तिचं गोमूत्र आणि एखादी समजा दूध देणारी गाय असली तर तिचं दूध आपल्याला फक्त एका पंपाला दीडशे मिली घ्यायचं. आता प्रत्येक पंप नाही म्हटलं तरी पंधराशे सोळा लिटरचा पंप आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्याच्यानुसार आपल्याला दीडशे मिली गायचं दूध घ्यायचंय आणि दीडशेच मिली गोमूत्र घ्यायचं गायचं. जशी गायचं घेऊ नका मित्रांनो, जशी गायचं कसं आहे दुष्परिणाम खूप घातक आहेत, आपल्याला सगळ्याला माहिती. मी तुम्हाला नंतर त्याच्याविषयी सविस्तर बोलन. तर ह्या व्हिडिओ बनवत बनवत मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी ह्या बाई मी हे दूध घेतलंय गायचं, हे दीडशे मिलीच्या पुढं दूध आहे. ह्या बाई दीडशे मिली दूध. आता हे आपण दूध टाकलेलं आहे आणि गोमूत्र बी तेवढंच घ्यायचं आपल्याला दीडशे मिली. आणि मित्रांनो, जास्त जरी झालं तर काय परिणाम होत नाही, आपल्याला सगळ्याला माहिती. या बाई आता हे पूर्णपणे आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. ते पूर्ण पांढरा कलर झालेला आहे, मी दाखवतो तुम्हाला. गायच्या गोमूत्रामध्ये एवढे ताकद असते मित्रांनो. आणि गायच्या गोमूत्रामध्ये कसं आहे माहिती आहे का, पूर्णपणे असं अँटीबायोटिक जेवढे तत्व आहेत समजा तेवढे सगळे गायच्या गोमूत्रामध्ये असतात. आणि गायच्या दुधामध्ये सुद्धा प्रतिकार रोग प्रतिकारशक्ती एवढी एवढी असते ना, ती जमिनीतली बुरशी बिरशी सगळी नाहीशी होती. त्यामुळे मित्रांनो पूर्ण गोमूत्र टाकल्यामुळे आणि गायचं दूध असल्यामुळे हे पूर्ण काय होतंय, सगळा कलर दुधासारखा ह्याला तयार होतोय. तर मित्रांनो, एका पंपाला आपल्याला किती घ्यायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्याप्रमाणे जर तुम्ही एक जरी फवारणी केली पूर्णपणे तीन दिवसात माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मी मित्रांनो काय काय म्हणतात की बाबा हे नुसतं सांगत हे होते, पण मित्रांनो मी पूर्ण अभ्यास करून तुम्हाला सांगितलेले, तुम्हाला फसवून किंवा एखादं तुम्हाला दिशाभूल करून मला काय भेटणार नाही, माझं त्याच्यात काय उत्पन्न वाढणार नाही आणि कमी होणार नाही, जे माझं उत्पन्न आहे तेवढंच राहणार आहे. तर मित्रांनो, आज तुमच्या मनातून तेवढं काढून टाका. मी फक्त माझ्या माझ्याकडे जे मला मला जे जे अनुभव आले तुम्हाला ते सांगण्याचा मी प्रयत्न केलाय आणि तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. अनुभव घेतल्यानंतर तुमची जी प्रतिक्रिया आहे ती फक्त कमेंटमध्ये टाका मित्रांनो. आणि बाकीचे जे शेतकरी समजा आता किती मोठे रासायनिक खतावर एवढा खर्च हे व्हायला, ते जर कमी करायचं असलं ना मित्रांनो, फक्त सेंद्रिय शेती करावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. तरच शेतकरी जगेल आणि आपली काळी माता ही जिवंत राहील मित्रांनो. आपले बघा कितीतरी कर्ब आपला कमी झालेला आहे. हे कर्ब सुद्धा जर वाढवायचा असला फक्त सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. तर हा व्हिडिओ सगळ्यांना तुम्ही फेसबुकवर पाठवा आणि व्हॉट्सअपला पण पाठवता पाठवता येते मित्रांनो. आणि तुमचा कोणता ग्रुप असला ना ग्रुपला पण पाठवा, त्याच्यामुळे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांचे रासायनिक खर्च, रासायनिक खतावरचा खर्च कमी होईल मित्रांनो. ह्याच्यापेक्षा मला जास्त काय सांगता येणार मित्रांनो. तर लाईक सुद्धा करा बघा मित्रांनो गावाकडे मित्रांनो. धन्यवाद.